सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म याचा प्रथम खंडातील भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत याचा उपभाग दोन पूर्वज हा बघणार आहोत. जर तुम्ही या आधीचे भाग बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम तुम्ही नक्की बघा. दोन पूर्वज. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते. कदाचित हे नाव थोर बुद्धवादी तत्ववेत्ता कपिल मुनी याच्या नावावरून पडलेले असावे. कपिलवस्तूमध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता. सिनहू म्हणजेच सिंहहनू नावाचा त्याला एक मुलगा होता. सिंहहनूचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोदन, धौतोदन, शुक्लोदन, शाक्योदन व अभितोदन असे पाच पुत्र होते. या पुत्रांशिवाय सिंहहनूला अमिता व प्रमिता या नावांच्या दोन कन्या देखील होत्या. त्यांच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते. शुद्धोदनाचा विवाह महामायेशी झाला होता. तिच्या पित्याचे नाव अत्रजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते. अत्रजन हा कोलीय वंशातील होता. तो देवदह नावाच्या गावी राहत होता. शुद्धोदन हा मोठा योद्धा होता. जेव्हा शुद्धोदनाने शूरपणा दाखविला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापती यांची निवड केली. ती महामायेची वडील बहीणच होती. शुद्धोदन फार श्रीमंत होता. त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर देखील होते. असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत. तो ऐशोआरामात राहत होता. त्याचे अनेक महल होते. अशा प्रकारे हा दुसरा भा उपभाग पूर्वज हा होता. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. याचा लवकरच भाग तीन जन्म हा पुढील व्हिडिओमध्ये येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून बुद्ध आणि त्यांचा धम्म हा सगळ्यांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.